जागतिक तापमानवाढ आणि निसर्गाचं होत असलेला रहस याच्यातनं आज जगातनं कोणी सुटू शकलेलं नाही ज्या साताऱ्याला आपण निसर्गाचं नंदनवन महाराष्ट्राचं नंदनवन म्हणून ओळखतो थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर आपल्या साताऱ्यात आहे पाचगणी आहे सातारा जिल्ह्यात पण आपला साताराही आता या तापमानवाढीच्या दुष्टचक्रातून सुटलेला नाही आहे आणि वर्षानुवर्षे होत आलेली झाड झाडांची वृक्षतोड निसर्गाचा होत असलेला रास या सगळ्यांमुळे साताऱ्याचंसुद्धा तापमान आता हल्ली गेल्या काही वर्षात वाढत चाललेलं आहे आणि दरवर्षी ते वाढतच आहे या सगळ्या चिंताग्रस्त करणाऱ्या बाबीतून काही पर्यावरण निसर्गप्रेमी मित्रांनी एकत्र येऊन एकच ध्यास स्वच्छ श्वास या ब्रीदवाक्याखाली हरीस सातारा हे या ग्रुपची स्थापना केली आणि साताऱ्याला पूर्णपणे पुन्हा एकदा हिरवेगार नंदनवन जसं होतं तसंच हिरव्यागार सातारा पुनश्च बनवण्यासाठी झटत असलेल्या हरिश सातारा ग्रुपच्या वतीने आज युनायटेड इन्शुरन्सच्या डी जी एम श्रीमती जयश्री नायर मॅडम सोबत श्री पांडासाहेब आरेम आणि श्री बिंद्रासाहेब आरेम हे स्वतः पुण्यावरून खास हरिश साताराच्या या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत त्यांचं संपूर्ण हरिश सातारा ग्रुपच्या वतीने मी स्वागत करतो इट इज माय ऑनर uh, प्रिव्हिलेज To stand before you all on behalf of United India Insurance Company. Uh, United India Insurance Company is the third largest insurance company, and uh, we are not only uh, committed to uh, uh, providing financial security, but also uh, we, uh, we believe in contributing to, uh, towards the uh, environment, to the, to the welfare of the environment. So this uh, plantation uh, drive uh, is actually uh, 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 we have got the inspiration from uh, the uh, campaign uh, uh, started by our Honourable uh, Prime Minister on World Environment Day in Ped Naam. So this uh, encourages uh, uh, this initiative encourages us to plant trees. And uh, treat uh, each plant as uh, nurture, each plant and take care of them just like we take care of our children. And then uh, these plants uh, in uh, these saplings today will grow into strong trees in the years to come and will provide us care, um, shelter, uh, and uh, uh, just like our mothers uh, do for us. Uh, so let's. Uh, this planting tree is, is not, uh, it's not just about planting trees but it is about uh, uh, planting hope and uh, to create a secure uh, future uh, and uh, so let's uh, pl plant the trees uh, with, um, uh, though it is a very small act but it, uh, it is actually uh, going to create a very big impact uh, and uh, a very positive impact on the environment. थैंक यू वेरी मच फॉर फॉर अलाउिंग यूनाइटेड इंडिया टू बी अ पार्ट ऑफ दिस इनिशिएटिव थैंक यू वेरी मच हाँ मैं एक बात ऐड करना चाहता हूँ पहले तो सारे जो हैं ऑर्गेनाइजेशन है, को बहुत बहुत धन्यवाद कि इतना अच्छे काम कर रहे हैं एक छोटे से हम लोग को जो फ्री में मिलता है उसको हम उसका अहमियत हम रियलाइज़ नहीं कर पाते हैं हम अगर अपने ब्रेथ को एक मिनट के लिए बंद कर देंगे सो देन यू कैन रियलाइज व्हाट इम्पोर्टेंस ऑक्सीजन इज

दिस प्लान्टशन ट्री बाई यूनाइटेड इंडिया एज वेल एज द ऑर्गनाइजिंग कमेटी वी आर थैंकफुलॉर ऑर्गनाइजिंग ऑर्गनाइजिंग दिस इवेंट एंड वी आर होपफुल दैट वी विल भी कीपिंग अवर द मोटो ऑफ अवर प्राइम मिनिस्टर दैट वी विल भी कीपिंग दिस लाइफ फॉर एवर फॉर अवर कमिंग फ्यूचर कमिंग दट इज फ्यूचर अवर दिस सन्स अँड डॉटर्स यू आर कमिंग आय एम थँकफुल फॉर अगेन फॉर एव्हरीबडी कोरोनाच्या काळात आपल्याला ऑक्सिजनची किती गरज होती हे तुम्हाला माहिती असेल आज आपण वृक्षारोपण करून खारीचा वाटा उचलणार आहोत धन्यवाद उपयोग सगळ्यांनी करावा आत्ता ग्लोबलायझेशनबद्दल आमचे मित्र बंधू जी बोलले खरं तर ग्लोबलायझेशनबद्दल कोणीतरी येऊन करावं ह्याच्यापेक्षा आपणच पुढाकार घेऊन काहीतरी केलं पाहिजे आणि आपण ते करतोय हे बघून खूप छान वाटलं तुम्ही सर्व साताऱ्यातले कॉर्पोरेट आहात साताऱ्यासारखी देणगी तुमच्याकडे आहे एकच विनंती आठवड्यातून एक, एक दोन दिवस कवीन आपण किल्ल्यावर या चालायला जरी चढानं जमत नसेल किल्ल्याच्या वर गाड्या लावा वरच्यावर तुम्ही फिरू शकता हा विचार कोणाच्या डोक्यात येत नाही आज या प्रसिद्धी माध्यमातून मला एकच सांगायचे आहे चढाचा जर त्रास होत असेल गाड्या घेऊन वर या वर वरपर्यंत रस्ता केला आहे वीज पायऱ्या फक्त चढायच्या जसं ग्राउंडवर फिरता तसं फक्त वरच्यावर राऊंड मारा आणि तुमचा पंधरा दिवसानंतरचा अनुभव सांगा ही साताऱ्याची भेट आहे प्रत्येक शहरात व्हावेत हीच या आजच्या दिवसानिमित्त आम्ही एक इच्छा बाळगतो तुम्ही स... आज हरीश सातारा मार्फत आज इथं युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यांच्या सहभागानं आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतोय हरिश साताराचा कामाचं सांगायचं झालं असेल तर गेले अनेक वर्ष हरीश वेग सातारा हे कोणतंही रजिस्टर ऑर्गनायझेशन नाही आहे अनेक वेगवेगळ्या निसर्गप्रेमी लोकांनी एकत्र येऊन हा ग्रुप केलेला आहे आणि सगळे इथं येऊन वृक्षारोपण करतात त्याच्यामध्ये कोणताही कुठलाही स्वार्थ नाही आहे साताऱ्याला ग्रीन करण्याचं ध्येय हो, त्यांनी घेतल्यामुळं त्या ग्रुपला आपोआपच हरिश सातारा हे नाव देण्यात आलं आहे हरिश साताराच्या ह्या उपक्रमामध्ये अनेक संस्थांनी सहभाग दिलेला आहे आज युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी मार्फतही इथे वृक्षारोपण होते त्याच्याबद्दल मी युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीच्या सर्व टीमचे स्वागत करते राजपुरोहित यांच्या विद्यमानातून हा काम जो हा मंगळाई मंदिराच्या पायथ्याशी डोंगरावर वृक्षारोपण आणि संवर्धन हे गेले बरेच वर्ष चालू आहे पण गेल्या वर वर्षीपासून यांच्या यूट्यूबमुळं त्याला प्रसिद्धी मिळाली भरपूर लोकं यायला लागली आणि जी लोकं येतात ते परत पाणी घालायलाही येतात तसंच आपण सर्वांनी आज झाडं लावलीत ती जगवण्यासाठी जानेवारी ते जून पमध्ये आपण सहकार्य क करावं झाडं वाढवायला मदत करावी एवढीच आम्ही तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो कोणीही याच्यात अध्यक्ष नाही काय नाही येईल तो आज आद, अध्यक्ष आज तो उपाध्यक्ष जो ज्याला म्हणाला येईल फक्त आपण याच्याबरोबरच का स्वच्छता मोहीम पण राबवतो जो काचा तलाव आहे तो आशिया खंडामध्ये अतिशयच चांगलं पाणी असा त्याचा रिपोर्ट आहे पण तिथं पर्यावरणवादीच म्हणजे फिरायला जाणारी लोक घाण करतात ती स्वच्छ करायचं काम आपण करतो आहे आपण आता शासनाला हे केलेलं आहे की तिथं प्लॅस्टिक बंदी करावी असं आपण त्यांना आता पत्र दिले आणि ते लवकरच त्याला मंजुरी मिळेल असं आम्ही आशावादी आहोत आपल्याला ते म्हणले तुम्ही झाडं द्या आम्ही जगवतो आणि पुढच्या वर्षी आमच्याकडनं पाचशे मोजून घ्या काय तसंच आपण पिंपळवाडी म्हणून गाव आहे देव इथं धावडशी जवळ तिथल्या युवकांनी दोनशे झाडं आणलीच होती आपणही दोनशे झाडं दिली आणि त्यांनी अतिशय चांगलं एक वेळा असं येईल एक पाच वर्षांनी की ते गाव बघायला लोकं जातील अशा पद्धतीनं त्यांनी ती झाडं लावलीत आणि त्यांनी जबाबदारी पाण्याची कशी दिलेली आहे तर शासनाकडनं दरवर्षी याच्यासाठी काही पैसे येतात ग्रामपंचायतीला तर त्यांनी महिला बचत गटांनाच चार महिला बचत गट आहेत गावात त्या चार जणांना दिले वर्षाला तुम्हाला पाच पाच हजार रुपये मिळतील ही एवढी झाडे तुम्ही जगवायची या पद्धतीनं जर म्हणजे सरकारी योजना जर राबवल्या ना तर फार काही होऊ शकतं त्या गावाने ती जबाबदारी घेतलेली आहे आणि कुर्णेश्वरला जर गेला तर आज आमचे एक कार्यकर्ते आले नाही ते गेले वीस वर्ष एक ते मग मॉर्निंग वॉकला येणारे असा फार मोठा मोठा ग्रुप करून त्यांनी जर तुम्ही तिकडं बघितलं तर तुम्हाला सगळी झाडी दिसेल ती त्यांनी पंधरा वर्ष झाली आणि आता त्या हरित ग्रुपला जॉईन झाल्यामुळं ह्या वर्षी त्यांनी जवळजवळ सातशे साडेसातशे झाडं अजून लावलेली आहेत आणि त्याचं ते, ते संगोपन करतात सगळे थँक्यू मी अनिल सळंजी युनायटेड इंडिया इन्शुरन्स बिझनेस ऑफिस सातारा परवा मॅडमचा गायकवाड साहेबांना फोन आला की प्लांटेशन करायचे त्याच्यानंतर मी अशी बाईंना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं ते म्हटले पाच झाडं लावायचे आहेत तर तुम्ही सांगितलं त्यांना दहा झाडं लावाय लावा लावायचे आम्हाला आणि त्यांनी काही झाडं निवडलेली होती पण ते आम्हाला पसंत आले नाहीत कारण स्पेशली पिंपळ पाहिजे होता चिंच पाहिजे होती आवळा वगैरे अशी झाडं आम्ही निवडली आणि मी स्पेशली आभार मानिन वन विभागाचे सातारा वन विभागवाल्यांनी आपल्याला दहा झाडं दिली आणि अशी भाईनी हरित ग्रुप सातारा यांनी खड्डे काढले त्यांच्या लोकांनी मदत केली आपल्याला भरपूर आणि ह्या माध्यमातून मी आश्वासन देतो युनायटेड इंडियाच्या वतीनं मी बऱ्याचशा वेळेला किल्ल्यावर येतो आणि जानेवारी ते मे पर्यंत उन्हाळ्याचा म्हणजे प्रदीर्घ उन्हाळा असतो जवळजवळ साताराचं टेम्परेचर ह्या वर्षी गेल्या वर्षी जवळ चाळीस बेचाळीसच्या आसपास जवळ चार महिने राहिलेला आहे असं कधी होत नाही चाळीस आसपासच्या राहिलेला आहे तर हरित साताराला मी थँक्यू देतो की त्याने हा प्रोग्राम हाती घेतला आणि हरित सातारा करायचं स्वप्न बघितलं त्यांनी तर आम्ही आश्वासन देतो की आम्ही ते झाड दहा जगवायचा आम्ही प्रयत्न आमच्या परीनं करणार आहे आणि त्यासाठीच आम्ही दहा जणांनी निवडलेले आहेत